नमस्कार आम्ही सध्या आसात सरमळी ज्या वाठारा आमचे श्री माऊली मंदिर असा आणि त्या मंदिराच्या साईटीक एक बऱ्यापैकी आपली पारंपारीक पद्धतीची झर म्हणतात ते झर आता धबधबो दब बरं व्हता आणि ह्या धबधब्याचे दब काही भगी आता म्हणा की पावसाळो सुरू झाल्या उपरांत मोठो पावसाळो झाल्या उपरांत हो धबधबो वड्या प्रमाणात व्हतात आणि त्या वाठारा वडा प्रमाणात देशी विदेशी पर्यटक जर खंय आसात तर ते येतात आणि पर्यटनाचं पावसाळी पर्यटनाचं आनंद घेत असतात सरकार जायच्या वाढारात पर्यटनाच्या नावाचे विकास करता आणि मागी ताच विकास खंय पावता हे खबर ना पण हो निसर्ग संपन्न असो परिसर असा त्या परिसरचा जर विकास करत असताना जो वाढार असा तो तसंच दवरून जर हंगर आणि एक वेगळ्या पद्धतीने प्रगती केली तर काही पर्यटक येऊन मागीर ते सरभोवतणी जी दुकानं असतात किंवा हेर आस्थापनं असतात त्यांक थोड्या प्रमाणात धंदो जाव येतात तशा पद्धतीने जर सरकारान विचार केला आणि महाजनांची भेट घेऊन त्यांच्याकडे चर्चा करून एखाद्या वेळार जर जागा उपलब्ध झाली तर पर्यटनाचा विस्तार करत असताना हो जो धबधबो असा किंवा ही घर पारंपरिक घर असा ती तशीच दोन इतर परिसराचा विकास करत असताना स्थानिकांक आणि पालिकेक विश्वासान घेऊन एखादो जर प्रकल्प हाडलो आणि प्र... त्या पद्धतीने जर विकास केला हांगर एक वेगळ्या पद्धतीचे वातावरण तयार जाऊ येतात तशा पद्धतीचे सरकारान काम करते असे ह्या माध्यमातल्या आम्ही सरकाराकडे विनंती करता हा